चार पाच प्रयोग झाल्यानंतर त्याला लोकांना टेस्ट कळेल त्याची. पण पहिल्या प्रयोगाला एवढा प्रतिसाद मिळाला, तुम्ही सगळे लोक आले त्याबद्दल thank you. आणि माझी पुढचे प्रयोगाचे माझी हे शो बनवण्याचा कारणच ते आहे की आगरी कोळी संगीत पूर्ण भारतभर नाही तर जगभर त्याचे शो झाले पाहिजे, हा उद्दिष्ट आहे.
नक्कीच होतील.
आणि आपलं संगीत लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे यासाठी हा शो बनवला.
जसा जसा शो झाला तसा तसं जर बघायला गेलं तर हा भारतभर व्हायलाच पाहिजे, कारण खरंच मजा आली.
असू दे, असू दे, असू दे. बोल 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 बोल.
या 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 या.
अरे बोल ना यार.
खरंच आपली आगरी कोळी गाणी जी आतापर्यंत नाचवणारी होती ती आता आपण निवांतपणे आपण ऐकू शकतो. अशा थीम मध्ये अशा बीटवर यांनी अरेंज केली आणि आपल्या सगळ्यांपर्यंत आणली. खरंच खूप मजा आली. एक वेगळा सेशन होता.
हो, कारण शेवटपर्यंत लोक बसले म्हणून
गाईस बघा मम्मीचं फॅन इथं आलोय ठाण्याला.
हे बघ किती चालू केला तुझा मुकट गेला बघ.
हॅलो गाईस, तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईस, आजचा ब्लॉग असा आहे तर आपण चाललो आहे ठाण्याला, तर तिथं सर्वजण येणार आहेत, मम्मी वगैरे आपण येणार. तिथं शो आहे आगरी कोली, आगरी कोली सिंगर्स पण असतील तिथं, सुजित पाटील यांचा शो आहे. तर गाईस तुम्ही हा ब्लॉग असंच कंटिन्यू बघत राहा. जर तुम्हाला ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका. चला गाईस, आता आपण भेटूया पुढे, मी पण निघतो, बाय. सो गाईस, आता आपण पोहोचलोय लोकेशनवर. तर बघू मम्मीचा वरती आहे, तुम्हाला दाखवतो गाईस. बघा इकडे नाटक चालू आहे बघा गाईस मम्मी. सो चला गाईस, आता कंटिन्यू. गाईस बघा मम्मीचं फॅन इथं आलोय ठाण्याला.
पागल करते तुझी मोरनी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल हार.
दिसते मी भारी राजा
गुलाबी साडी आणि लाल लाल हार.
दिसते मी भारी राजा फोटो माझा.
चोरीला रंगात फुलाली,
तुझी माझी जमली जोडी माझी कोली राजा, तुझी माझी जमली जोडी माझी कोली राजा.
हे बघ किती चालू केला तुझा फोकस गेला बघ.
तुला कसं रे समजत ना? आगरी दादा माझी, कुणबी दादा माझी, तुला कसं रे समजत ना? जमिनीचे पैसे खपल्यावर दादा तू करशील काय? जमिनीचे पैसे खपल्यावर दादा तू करशील काय?
जमिनीचे पैसे खपल्यावर दादा तू करशील काय? जमिनीचे पैसे खपल्यावर दादा तू करशील काय? शान जाम एक विराई माझे पाठीशी उभी हाय.
माझी रे जोशान जाम एक वीराई माझ्या पाठीशी उभी हाय.
कीर्तनाची मल्हार एक विराई माझे पाठीशी हाय.
माझे
आई माऊलीचा उदो उदो, माझे एकवीरेचा उदो उदो. माझे आई माऊलीचा उदो उदो. माझे नावान बिल्डर आईलय, माझे नावान बिल्डर आईलय, माझे नावान बिल्डर आईलय.
मामू शेतान टोकन खातान पैसे आईच्या नावान.
माझे आईचं नाव आहे सातबाऱ्यावर कागदो पत्री गो. मामू चेतान टोकन खातान पैसे आईचे नावान. मामू चेतान टोकन खातान पैसे आईचे नावान.
कमवलेले दागिने गेले, गाड्या गेल्या, लोकांना इंग्लिशवरून मग देशीवर यायची वेळ आली. इतकंच काय, जमिनीच्या व्यवहारामध्ये आता भाऊ बहिणीला फसवू लागले तर बहीण सुद्धा कोर्टात हक्क मागू लागली. मी म्हणतो, बहिणीने भावाला कितीही ओवाळू दे, भावाने बहिणीला कितीही ओवाळणी टाकू दे, पण भावा बहिणीचं खरं प्रेम हे वडिलोपार्जित जमीन विकायच्या वेळेस.
लाव डान्स भाईचा डान्स, स्टेप मार तुझे.
दिवाळी दिवाळी आपली Signature step, signature.
भाई बघ कसा
अरे बस गाईज,
<laughs>
सगळ्याच झाला.
गाणी स्लो होतं म्हणून जास्त नाचलो.
हा हा.
PM मार स्टेप काय झाली डान्स.
हा बोल ना गाईज. लव you guys. मी तर जास्त गोरा आहो, त्याची कॅमेऱ्याची क्वालिटी वाटते खराब आहे, असं काहीतरी बोले ना ना.
कुठे लागलं दाखव.
मम्मी काय
किती टाइम परत असू शकता?
रोशन भाई.
अर्धा तास, अर्धा तास. हा मग चालेल.
गाईस बघा शो संपलेला आहे आता, सगळी पब्लिक गेली घरी. चला आम्ही पण जाऊ घरी, बघू पुढं कुठं जायचे. तुम्ही असंच कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. बघा काय काय मम्मी जाम नाचलो, इकडे नको नाचायला याला.
तुम्ही तिकडं नाचता, इकडं आम्हाला सपोर्ट, आम्हाला तुमचा सपोर्ट. बाईला बोललो मागे, बाई बोललो ना तुला मागे.
गाणी स्लो होते ना तरी पण नाचलो, गाणी स्लो होतं तरी पण नाचलो.
मग त्याच सांगता तुम्ही इथं असते तर आम्हाला सपोर्ट
मम्मीच्या गप्पा गोष्टी संपत ना.
फिट नाचलो मी, फिट.
बघ आम्ही.
याला करी होईल मी.
मला मध्ये टाकायचे होते.
आता
कोणचं वजन जास्त म्हणायचं? हा, याचा वजन जास्त नाही, मला टाकायचे पाहिजे.
अरे तुझा वजन कळा जास्त माहित आहे का? तुझा बेंबूट पका मोठा आहे म्हणून.
तू गो मोदाला आला, तू गो मोदाला आला.
बेंबूड बोलताय बोलतोय.
काय बरं?
येडा बाई येडा. सगळ्यांनी एन्जॉय पण केला असेल. पुढच्या शो बद्दल काय सांगशील?
ज्या प्रकारे पहिल्या शोला आम्ही थोडासा म्हणजे वेगळा प्रयोग करतो, त्याच्यामुळे लोकांच्या टेस्टनुसार 4-5 प्रयोग झाल्यानंतर त्याला लोकांना टेस्ट कळेल त्याची.
थोडीशी नर्वसनेस.
पण पहिल्या प्रयोगाला एवढा प्रतिसाद मिळाला, तुम्ही सगळे लोक आले त्याबद्दल thank you.
हा.
आणि माझी पुढचे प्रयोगाचे माझी हे शो बनवण्याचा कारणच ते आहे की आगरी कोळी संगीत पूर्ण भारतभर नाही तर जगभर त्याचे शो झाले पाहिजेत, हा उद्दिष्ट आहे.
नक्कीच होतील.
आणि आपलं संगीत लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे यासाठी हा शो बनवला.
जसा शो झाला तसा तसं जर बघायला गेलं तर हा भारतभर व्हायलाच पाहिजे, कारण खरंच मजा आली.
असू दे, असू दे, असू दे. बोल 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 बोल.
या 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 या.
अरे बोल ना यार.
खरंच आपली आगरी कोळी गाणी जी आतापर्यंत नाचवणारी होती ती आता आपण निवांतपणे आपण ऐकू शकतो. अशा थीम मध्ये, अशा बीटवर यांनी अरेंज केली आणि आपल्या सगळ्यांपर्यंत आणली. खरंच खूप मजा आली. एक वेगळा सेशन होता.
खूप मजा आली, खूप सगळ्यांनी एन्जॉय केला.
हो, कारण शेवटपर्यंत लोक बसले
मस्त.
हो,
ती आमची पावती आहे.
हे समजेल की एक पण माणूस उठून नाही गेला किंवा कंटाळला नाही, कंटाळला नाही. शो मोठा होता. आपल्या ब्लॉगमध्ये मी छोट्या छोट्या क्लिप घेतल्या. कोणाचा तरी बर्थडे झाला, हॅपी बर्थडे.
Happy birthday.
पण एवढ्या मोठ्या सेशन मध्ये पण कोणी कंटाळला नाही किंवा वैतागला नाही. सगळे शेवटच्या गाण्यापर्यंत नाचत होते. खरंच खूप छान होता. बेस्ट ऑफ लक पुढच्या शोसाठी. आणि आजच्या शोचा म्युझिक अरेंजमेंट सगळी दादाने केलेली, सो तुला पण ऑल the best.
आणि आपले सगळ्यात जुने जुने नाही नाही वयाने पण आवाजाने सर्वात यंग दादाचा जो गाणी आहे मम्मी सोबत मम्मीने केलेला काय पाहिजे जावयाला, त्यामध्ये सासऱ्याचा आवाज सुजित दादाचा आहे, जावयाचा आवाज बाबांचा आहे. <laughs> कोण वयस्कर आहे तुम्ही सांगा आता. लेणे काही नाही.
ए कोण कोण आजारी आहे? हिला बघ आंबया फुटतात इकडं बघ.
आजारी आहे बाजार, आजारी आहे बाजारी.
तुझा काटा मोडून जॅकेट
इव ना आलंच तिथं भूक लागली वाटतं.
आता रोशन आपल्या जेवायला नेणार.
तर
हा का?
जॅकेट दिलं तुझी हालत पिवली,
गाईज, मागे बर्थडे झाला नीता मॅडमचा, तर मी स्टोरी ठेवलेली, तर
हा हा
बरोबर लागून हालत पिवली.
मला रिप्लाय पण नाही, मेन्शन बॅक पण नाही दिला आणि
मेन्शन बॅग ना
माझा कोण मेन्शन पण
माझा कॉल पण नाही उचलला. सो त्याच रागाने ती आज मला पार्टी देणार आहे, हॉटेलला नेणार आहे.
का असा पार्टी देणार आहे.
कुठल्या हॉटेलला नेणार आहे?
कुठलं हॉटेल? कुठलं हॉटेलला
नाही,
सरप्राईज घरा जा तुमचे तुम्ही.
सांगायचं ना. मला दिल का मेन्शन बॅग भाई?
तुमची गाडी तुमच्या घरात जावं.
मला दिल का मेन्शन बॅग?
अरे म्हणजे मी जसं येत होतं तसं, हा येत होतं तसं देत होती आणि माझ्या स्टोऱ्या पण नव्हत्या पडत.
याचा मेन्शन कुठे गेला मग?
अरे बाई, तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे बघा.
डान्स चालू वाटतं.
चला
रोशनचा मेन्शनच का नाही भेटला याला?
रोशनने जीवावर टाकलेला म्हणून तो समजला नाही म्हणून, नाही तर
असं आहे का?
हो,
मी सगळ्यांना दिलं.
बघ रोशन काय बोलता.
बस बस बस, हा बस.
मला माहित होतं हा काही गिफ्ट देणार नाही, याचं मेन्शन टाकून काही फायदा नाही.
हा
नाही, फोटो पोस्ट केलेला आहे, नुसते मेन्शनच नव्हता केला.
मग मी कोलाब ऍक्सेप्ट करणार.
केला डिलीट मी.
ब्लूटूथ का नाही लावले बावीस?
रडली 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 रडली.
गेल्या वर्षाच आहे अजून.
गाईज तर प्रोग्राम संपला. प्रोग्राम एक नंबर होता, तुम्हाला दिसेल ब्लॉग मध्ये. इकडे बघा काय चाललंय यांचा फोटोशूट बघू शकता तुम्ही. रोशन भाई काय भाई काय बोलता, बरं आहे ना?
काय बोलतोय? लय दिवसांनी भेटलो आपण.
हो तेव्हा तिकडे भेटलेलं कुठं आणि एकदा इथेशी कुठं माहिती आहे का डिगोट्याला की कुठं चिरण्याच्या इकडं तिकडं पप्पांचा या होता बघ तो एकविरेचा सॉन्ग, पप्पांचा सॉन्ग होता एकविरेचा तवा माग.
स्टुडिओला भेटलेलो. हा हा, बरोबर बरोबर. चल, बाय बाय.
पावडर चालली सगळी.
ते दीदी चाल टाइमपास चालले.
गाईस बघा मम्मी पण चालली, भाई पण चालला.
फॉर्च्युनर आपलीच आहे.
मम्मी कुठं घरी चालल्या का?
46 बघ.
कुठं साखरपुड्याला जायची प्लॅनिंग चालली तुमची?
चला मग तुम्ही डोंबिवलीशी जाल उलट.
युट्यूब चॅनलचं नाव दिसतं प्रशांत बडे.
जा तुम्ही, आम्ही येतो तुमच्या माग माग, तुम्ही चला पुढं.
म्हणजे तुम्ही असे जाल का असे जाणार?
भाई भाई
असे म्हणजे तुम्ही पुढे चला, तुमच्या गाडीच्या मागे आम्ही येतो.
बाईला विचार कुठली गाडी आणली.
ओके ओके, चला मग.
हा चालेल ना?
गाडी आहे.
भाई चालले घरी, साखरपुड्याला जायचे भाई मम्मीला.
बाय बाय. चला मग
काय करायचं तुझ्या आहे.
चला.
चला निघा, चलो.
गाडी आपली ती असती मग आपण सगळे एका गाडीत गेलो.
हा ठीक आहे, चला चला.
आपली गाडी गेली पाहुणी.
समझ गया इशारा, इशारा काफी है भाई.
तिने टाइमपास केले सगळा, सगळा टाइमपास तिने केले. चला ती दाखव.
चलो रोशन. हा ही भाई हिने टाइमपास केले, लई लेट आली.
ए परी हूँ मैं, परी हूँ मैं. ए कुठं आली? डायरेक्ट डायरेक्ट घर पे क्या?
गाडी हूँ मैं अभी. बाहेर काढ ना बाई गाडी. बाई, गाडी जरा पुढे घे ना.
काले.
तुम्ही कशी येईल?
चलो भाई, बाय बाय
तुमची गाडी.
आमचे फॉर्च्युनर.
भाई, बाय.
गँग गँग.
Bye bye.
करते.